हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात तुम्ही? मजेत आहात ना? मी सोनू आसवले स्वागत करत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सोनाज फॅमिली ब्लॉग. तर तुम्ही कशा आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, हसत राहा, खेळत राहा आणि आपले नवनवीन ब्लॉग नेहमी बघत राहा. तर आज आहे संडे. संडे म्हटलं तर सुट्टी अस सगळ्यांनाच असते, पण हाऊसवाईफला सुट्टी असते का हे तुम्ही स्वतःलाच विचारा. तर आज माझं तसंच काहीतरी झालं आहे. सगळ्यांना सुट्टी आहे. तर आज सकाळी मी पाचलाच उठले, कारण सुट्टी असल्याने भरपूर कामाचा व्याप असतो. म्हणजे मुलं पण घरी असतात आणि आपल्याला काम पण भरपूर करत असते, कारण मुलं अधामधात येत राहतात, काम काही करू देत नाही, म्हणून आम्ही दोघी पण लवकर उठलो आहोत. त्यानंतर इथं बनवत आम्ही स्वयंपाक. आज नाश्ता बनवणार नाही आहे, डायरेक्ट स्वयंपाक करणार आहोत, कारण भरपूर कामं आमचे पेंडिंग आहे. काल रात्री पण आम्ही व्यवस्थित काम करू शकलो नाही, कारण इतक्या सध्या इतके काही कारण आहे जे मी काही सांगू शकत नाही, तेवढे या वर्षाच्या शेवटी शेवटी कामं निघले आहे. म्हणजे मी काही करत नव्हती तेव्हा माझे लाईफस्टाईल लाईफ सुरळीत चालू होती, पण आता इतके काही या वर्षाच्या शेवटी म्हणा किंवा या वर्षाच्या सुरुवातीला म्हणा, इतके काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले आहे की त्यांना तोंड देता देता मलाच काही असं खूपच वाईट वाटत आहे. या वर्षाची सुरुवात काही बरोबर झाली नाही. पण इथं बनवत आहे मी चाय. आईंना बरं वाटत नव्हतं म्हणून मी इथं आईंना काळा चाय बनवत आहे हळद टाकून. असो, असे दिवस जातात येतात, पण आपण आपलं काम काही थांबवायचं नाही, काम आपलं चालूच ठेवायचं आहे. ह्याच याच्यावर मी आपलं काम आज पण चालू करत आहे. नाहीतर माझा अजिबात मूड नव्हता आज ब्लॉग करायचा, पण म्हटलं आपलं आपण काही आपण आपले काम थांबवू, पण वेळ काही आपल्यासाठी थांबत नाही. तर इथं मी चालू केले आपले काम. तर इथं बनवत आहे मिरचीची चटणी. तर आज मी फोडणीचं वरण बनवलं होतं म्हणून इथं बनवत आहे मिरचीची चटणी. म्हणजे काहीतरी भाजीला सोबती म्हणून इथं मिरचीची चटणी बनवत आहे. तर आज मिरचीची चटणी आमच्या आईच बनवत आहे, त्यांच्याच हातची चटणी चांगली बनते म्हणून म्हटलं आई तुम्हीच बनवा. तर इथं आईच बनवत आहे. तर या मिरचीची चटणी मी तुम्हाला पहिलेच रेसिपी पूर्ण डिटेल रेसिपी दिली आहे. तर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही माझ्या माझ्या पूर्वीच्या व्लॉगमध्ये बघू शकता. मिरचीची चटणीची मी पूर्ण डिटेल्स रेसिपी दिली आहे, तर तुम्ही ते पण ब आपल्या घरी पण बनवू शकता. इतकी चवीला टेस्टी लागते ना, खूपच मस्त. म्हणून मी आमच्या घरी नेहमीच बनवत राहते. जास्त करून जेव्हा आम्ही फोडणीचं वरण बनवतो तेव्हाच ही चटणी जास्त करून बनवत असतो. तर इथे झाली आहे चटणी. चटणी तर आईनेच बनवली, पण मी सांबार वरून टाकत आहे. तरी म्हटलं मी काम करते म्हणून इथं आता त्या चटणीला थोडीशी टेस्ट वाढावं म्हणून इथं टाकत आहे सांबार. तर सांगायची गोष्ट अशी की सगळ्यांना रविवारी सुट्टी असते, पण हाऊसवाईफना कधी सुट्टी नसते, कारण हाऊसवाईफ कधीच सुट्टी घेत नाही. मला पण आज सुट्टी नाही, माझ्या मुलांना सुट्टी आहे किंवा इतर सगळ्यांना सुट्टी असते, पण जेवढ्या काही हाऊसवाईफ आहे त्यांना कधी सुट्टी नसते. रविवारी पण त्यांना काम करायचंच असतं.
तर इथं तेच सांगायचं आहे की हाऊसवाईफ होणं काही साधी गोष्ट नाही. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आपल्याला कंटिन्यू काम करायचं असतं आणि त्या कामाची कोणीच दखल घेत नाही. काही असं सांगायला गेलं तर विचारतं कोणी का तुम्ही हाऊसवाईफच आहेत ना? पण हाऊसवाईफ होणे हे खूप मोठं वर्क आहे. तिथे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत काम पण संपत नाही. तिला कंटिन्यू सकाळ ते संध्याकाळपर्यंत काम करायचं असते. म्हणून हाऊसवाईफ होणं काही साधी गोष्ट नाही. तिला सगळ्या गोष्टी करायच्या असतात. तर इथं आमच्या मुलांना सुट्टी आहे, तर ते बाहेर जात नव्हते, खूप गोंधळ घालत होते. तर त्यांना मी एक आयडिया शक्कल लढवली की मी म्हटलं तुम्ही वरती टेरेसवर जाऊन खेळा, तुम्हाला व्हिटॅमिन डीची कमतरता आहे. म्हणजे त्यांना उन्हात जाऊन खेळा म्हटलं, कारण सकाळी सकाळी थोडं ऊन कोवळं राहते, त्यांना त्यांचे उन्हात जाऊन खेळलं तर त्यांची हाडं पण मजबूत होईल. म्हणून इतक्या चिरागला पण सरांनी त्यांच्या शिकवलं होतं की व्हिटॅमिन डी म्हणजे काय, तर ते मला अधूनमधून विचारत होतं. म्हणून मी म्हटलं तुम्ही थोडंसं सावली उन्हात म्हणजे वरती जाऊन खेळा, म्हणजे तुम्हाला थोडं ऊन पण लागेल. तसं आमच्या घरात ऊन पण येत नाही लवकर. तर मी त्यांना ऑप्शन दिलं की तुम्ही वरती जाऊन खेळा. तर इथं हुरेन आली आहे, माझ्या शेजारचीच मुलगी आहे, जी माझ्या मुलाची छान फ्रेंड आहे. तर तिने आज नवीन टी शर्ट लावली आहे, तर तीच आम्हाला दाखवत होती की अशी आहे म्हणून. तर त्याला मस्त डिझाईन होती, ती खालीवर खालीवर होत होतं आणि कलर चेंज होत होती. माझ्या मुलांना खूपच त्याचं नवल, कारण त्यांच्याकडे असं काहीच नव्हतं. मुलांना तसं काही राहत नाही, मुलींनाच वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस आपण घेऊ शकतो, पण मुली मुलांना त्यातलं काहीच राहत नाही. टी शर्ट किंवा पॅन्ट हेच दोन वापरू शकतात. तर अशी आयडिया करून मी त्यांना खेळायला पाठवलं. तर हे मुलं खाली राहिले तर कामच करू देत नाही, म्हणून यांना मी वरती खेळायला पाठवलं. तसं मोबाईलपासून दूर ठेवणं मुलांना खूपच गरजेचं आहे. आजकालची मुलं म्हणजे खूपच मोबाईल बघतात, माझे पण बघतात कधी त्या, तरी पण मी त्यांना खूपच असं दूर ठेवते मोबाईलपासून. प्रयत्न तेच करत असते की मोबाईलपासून दूर राहावं, पण ते काही राहत नाही. पण त्याच्यासाठी मी पण कधी कधी त्यांच्यासोबत लहान बनून खेळावं लागतं, तर त्यांच्यासोबत मी पण खेळत असते. त्यांच्या मोबाईलपासून ते दूर राहावं म्हणून आपल्यालाही काहीतरी मेहनत करावं लागते, कारण आपणच मुलांना मोबाईलची सवय लावतो आणि मग आपल्यालाच त्याचा त्रास होतो. तर आजकाल मुलांची खेळण्याची क्षमता कमीच झाली आहे, जास्त करून ते बाहेर खेळायला जात नाही, घरातल्या घरातच बसून राहायची त्यांना जास्त आवड आहे. माझे मुलं पण तसे करतात, पण मी कधी कधी त्यांना त्यांच्यासोबत खेळते, अशा काहीतरी ॲक्टिव्हिटी करते, त्याच्यामुळं त्याला खेळ आपल्या खेळण्याबद्दल आवड आली पाहिजे म्हणून मी त्यांच्यासोबत खेळत असते. तर आज मला वेळ नव्हता म्हणून मी त्यांना दोघा भावांना आणि हुरेनला वरती पाठवलं आहे खेळायला. तर यांनी मला हक केला आहे. तसेच आमचे थोडेसे प्रेम करत असतात अधूनमधून, त्यांना आवडते, कारण व्लॉगिंग करते ना मी, त्यांना माहीत आहे आपण आलो तर मम्माचा व्लॉग थोडासा इंटरेस्टिंग होईल म्हणून ते मला थोडी मदत करत राहतात. तर असे आमची चिल्ली पिल्ली इंटरेस्टिंग. तिथं मी त्यांना बाय केलं आणि आतमध्ये आले तर हा आपला पसारा.
एक स्त्रीच अशी असू शकते की घरात कितीही पसारा असाल असला तरी तीच ती व्यवस्थित करू शकते. तर मी सगळा पसारा इथं ठेवत आहे जिथल्या तिथं. तर सांगायची गोष्ट अशी की आज आमच्या एक शेजारच्या काकू आहे, त्यां त्यांच्याकडे पण शेती आहे आणि आमच्याकडे पण शेती आहे. आम्ही पण शेतकरी आहोत, ते पण शेतकरी आहे. पण त्यांच्या शेतातला जो काही भाजीपाला निघतो ते आम्हाला आवडीने देतात. असं म्हणतात ना की वावराचा मेरकरी आणि घरचा शेजारी ह्या चांगला असावा. तसंच आज पण झालं आहे. या काकूंना भाजीपाला द्यायचा होता, तर त्या दोन दिवस झाले माझी वाट पाहत होते, पण मी दोन दिवस झाले वरती गेलीच नव्हती, तर त्यांना काही मी दिसली नाही. कारण मी सांगितलं ना की इतक्यात माझ्यासोबत थोडंसं हे इकडे तिकडे जाणं जास्त होतं, म्हणून मी काही वरती गेलीच नाही. गेली असेल पण आमच्या काही टायमिंग मॅच झालं नाही. तर त्यांनी मला स्पेशल आवाज देऊन मला भाजीपाला देऊ केला, तर ती मी घेतला. हा भाजीपाल्याची किंमत कमी असली पण त्यांचं त्यामागं असलेलं प्रेम खूप महत्त्वाचं आहे. कारण आपण एखाद्यांना काही गोष्ट दे घे करतो त्यातूनच आपलं प्रेम वाढते. आणि हेच खेड्यातले लोकांची खास वैशिष्ट्य आहे की ते आपसात प्रेम वाढवतात. असंच असं नाही की हे त्यांच्या दुर्लक्ष करत नाही, आपसात प्रेम वाढवल्यानेच प्रेम वाढतं. हे खेड्यातील लोकांची खूप खासियत आहे आणि हेच खेड्यातले खास वैशिष्ट्य आहे. वस्तू कितीची आहे यापेक्षा त्यामागे देणाऱ्याची भावना, त्यामागील त्यांचं प्रेम हे खूप मोठी गोष्ट आहे. ही खूप मोस महत्त्वाची आहे. तर ते मी घासत आहे भांडे. खूप वेळ झाला होता. आमच्या घराच्या समोर काही ऊन येत नाही म्हणून आज आम्ही पसारा बाहेरच मांडला आहे. म्हटलं रोज रोज सावली सावलीमध्ये काम करल्याने काम केल्याने आपल्यावर काहीतरी इफेक्ट होईलच. चल आपण बाहेरच आज आपला पूर्ण पसारा मांडू. इथे तेवढी जागा नव्हती, पण तरी पण आम्ही दोघे ॲडजस्ट ॲडजस्ट झालो आहे कशा तरी. आणि इथे घासत आहे भांडे. तर इथून वर वरून मला काकूनी आवाज दिला होता म्हणून मी वरती थोडी थोडी पाहत आहे, कारण त्यांना तेच द्यायचं होतं म्हणून त्यांनी मला वरून आवाज दिला होता. सांगायचं म्हणजे की आज माझ्या मुलांना सुट्टी आहे, सगळ्या कर्मचाऱ्यांना सुट्टी आहे, पण मग आज रविवार असूनसुद्धा मला सुट्टी नाही. कंटिन्यू काम करायचं आहे. मला काय कोणत्याच हाऊसवाईफना सुट्टी नसेलच, तर काही हरकत नाही. हाऊसवाईफ होणं पण हे खूप मोठं वर्क आहे आणि मला अभिमान आहे की मी हाऊसवाईफ आहे, कारण मी माझ्या मुलांचं, माझ्या मिस्टरांकडे, म्हणजे आपल्या सगळ्या कुटुंबाकडे मी म्हणजे मला लक्ष द्यायला भरपूर वेळ आहे. नाहीतर मी वर्किंग वुमन असती, आज सुट्टी असती तर थोडं दुर्लक्ष झालंच असते. पण मी शंभर टक्के आपल्या घराकडे, आपल्या मुलाकडे लक्ष देऊ शकते. मी त्यांच्या वेळा मॅनेज करू शकते, त्यांच्याकडे लक्ष देऊ शकते, आपलं पण काम करू शकते. ह्या सगळ्या गोष्टी मी हाऊसवाईफ आहे म्हणूनच करू शकते.
याच्यापुढे कोणीही तुम्हाला हाऊसवाईफ आहे का म्हणून कमी लेखत असेल तर त्याकडे दुर्लक्ष करा आणि हाऊसवाईफ होणे हाच खूप मोठा जॉब आहे हे समजून जा. कारण कोणीच आपल्याला कमी लेखण्याच्या पहिले आपण स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही, हेच यामागचा हेतू आहे. अशा प्रकारे माझा पूर्ण दिवस म्हणजे अर्धा दिवस तर कामातच निघून गेला. आज रविवार होता म्हणून मी भरपूर पसारा बाहेर काढला होता, त्याच्यामुळे पण आज कामाला खूप उशीर झाला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुम्ही पण आपल्या तब्येतीची काळजी घ्या, स्वतःकडे लक्ष द्या, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्याकडे पण प्रे प्रेमभावना वाढू द्या, हेच यामागचं सांगणं आहे. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.